नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहत आहे News18 Lokmat आणि मास्कचा काळा बाजार अर्थात रियालिटी चेक या आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रेक्षक हो, सध्या राज्यात कोरोनाचा कहर पुन्हा एकदा सुरू झाल्याचं बघायला मिळतंय. दिवसेंदिवस रुग्णसंख्येत मोठी वाढ होताना दिसतेय आणि त्याचमुळे मास्कची मागणी आता पुन्हा एकदा वाढली आहे आणि त्याचाच गैरफायदा काही मेडिकल चालक उचलत असल्याचं समोर आलंय. मास्कची किंमत ही अवाच्या सव्वा पद्धतीने आकारली जात असल्याचं समोर आलंय आणि त्याचमुळे नागरिकांना योग्य दरात मास्क मिळावे आणि मास्कचा काळा बाजार थांबावा याचसाठी News18 लोकमतनं मास्कच्या किमतीचा रियालिटी चेक केलाय. तर मास्कच्या किमतीचं नेमकं काय वास्तव आहे हेच आमच्या रियालिटी चेक या कार्यक्रमातून आपण पाहणार आहोत. बघूयात राज्यभरातल्या प्रमुख शहरांमधून घेतलेला हा आढावा आमच्या रियालिटी चेक या खास कार्यक्रमातून.
दरचा बोर्ड नाही लावून आहे.
100-150 रुपयाला होतं N95 हा.
आणि सुरुवातीला कार्यक्रमात आपण जाणार आहोत नागपूरला. नागपूरमध्ये काय चित्र आहे ते आपण बघणार आहोत. नागपूरमध्ये मास्कची विक्री वेगवेगळ्या किमतीनं केली जाते. एका मेडिकलमध्ये N95 हा मास्क 12 रुपये आणि साधा मास्क हा 4 रुपये किमतीनं विकला जात होता. तर तिथेच दुसऱ्या मेडिकलमध्ये आम्ही गेलो, आमचे प्रतिनिधी गेले, तेव्हा N95 हा मास्क चक्क 30 रुपयांना आणि साधा मास्क हा 5 रुपयांना विकला जात होता. तर काही दिवसांपूर्वी इथे N95 हाच मास्क 250 ते 300 रुपयांना विकला जात होता. एकूणच काय तर नागपूरमध्ये मास्कच्या किमती या वेगवेगळ्या आहेत आणि याचाच रियालिटी चेक केला आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
मास्क आहे, मास्क द्या बरं.
घशात एकदम असं काय?
दो मास्क देना. दिखाइए कौन सा है?
N95.
N95 है क्या? कितीचा आहे हे मास्क?
12 रुपये.
12 रुपये. 12 रुपये ना?
हो.
आणि हे ते पण आहे. आणखी दुसरं आहे का असं लेअर वेगवेगळे? हे वाला, तो ग्रीनवाला
हाय.
कितीवाला आहे हे?
कोणता हा कितीला आहे? 4 रुपयाला एक आहे.
4 रुपयाला आहे का? ठीक आहे. हे दोन मास्क द्या.
हम्म,
हे एक द्या, एक द्या. हा, आणि N95 ना, हा 12 रुपयाला.
हम्म, हम्म. किती देऊ?
ठीक आहे. हा, हे एक द्या. किती झाले?
16 रुपये.
16 रुपये.
आणि यानंतर आता जाऊयात यवतमाळला. यवतमाळमध्ये काय चित्र आहे ते आपण बघणार आहोत. कोरोनाची ढाल समजल्या जाणाऱ्या मास्कची यवतमाळ बाजारपेठेत चढ्या दरानं विक्री केली जाते आणि याची सत्यता तपासण्यासाठी आम्ही काही मेडिकल्समध्ये गेलो. मेडिकल विक्रेत्यांनी मात्र अत्यंत सावधगिरीने उत्तरं दिलेली आहेत. सुरुवातीला साधा मास्क हा 10 रुपयांपर्यंत विकला गेला, मात्र आता तो 4 ते 5 रुपयांनी विकला जातोय. तर N95 हा मास्क जो आहे तो 28 रुपयांपर्यंत विकला जातोय. असं असलं तरी दुकान मालक कॅमेऱ्यासमोर अत्यंत सावधगिरीनं बोलले आणि आम्ही त्यातले नाही असं भासवण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. मास्क संदर्भातील रेट बोर्ड कुठेही आढळलेला नाहीये. खरं तर प्रशासनानं तसं सांगितलंय की किमती कळाव्यात लोकांना, यासाठी किमती लिहिलेला बोर्ड जो आहे तो देखील मेडिकलमध्ये असणं आवश्यक आहे. तर मास्कच्या खऱ्या किमती कुणाला कळू नयेत म्हणून मास्कचे दर या ठिकाणी लिहिलेले नाहीयेत आणि हेच यातून उघड होतंय. आणि याच संदर्भात
गेल्या वर्षीच्या मार्च महिन्यामध्ये कोरोनाला सुरुवात झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत सुद्धा ही जी महामारी आहे किंवा हा जो रोग आहे यावर पूर्णतः असं कुठल्याही प्रकारचं औषध सापडलेलं नाही आहे. आणि त्यामुळेच महाराष्ट्र सरकार असो किंवा केंद्र सरकार असो यांच्याकडनं प्रत्येकाकडनं एक अपील केला जात आहे की जे शासनाचे नियम आहे त्या नियमाचं पूर्ण तंतोतंत पालन करा. मग त्यात जो मास्क आहे हा मास्क सगळ्यात महत्त्वाचा आहे, जी या कोरोनाच्या संदर्भात ढाल मानल्या जाते. आणि ही जी ढाल आहे ही नेमकं कशा पद्धतीने लोकांकडून वापरल्या जाते किंवा मग FDA ने या संदर्भात जे औषधीचे दुकान आहे यांना बोर्ड लावण्याच्या संदर्भात सूचना केलेल्या आहे, त्यानंतर मग त्याचे दर सुद्धा ठरवून दिलेले आहे. मात्र नेमकी काय स्थिती आहे ही आपण यवतमाळचं जे मार्केट आहे औषधी मार्केट या संदर्भातून यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. की मी सध्या यवतमाळच्या दत्तचौक परिसरात आहे. हा जो परिसर आहे पूर्णपणे वाहतुकीचा परिसर आहे आणि याच ठिकाणी सिंध मेडिकल म्हणून आहे. आपण त्यांना विचारूया नेमकं मास्क कशा पद्धतीने विकला जात आहे. दादा, मला सांगा की मास्क तुम्ही कशा पद्धतीने विकतात
मास्क डिमांडवर आहे, ज्यांची डिमांड राहते त्यांना देतो आम्ही.
आणि कुठले कुठले मास्क आपल्याकडे आहेत?
एक तर साधारण 3 प्लायवाला मास्क आहे, ते 4 रुपये विक्री आहे. आणि दुसरा म्हणजे N95 वगैरे जे चाललं आहे ते सरकाराच्या हिशोबाने 28 रुपयाची किंमत ठेवलेली आहे, त्याच्या हिशोबाने विकून राहिलो आम्ही.
बरं, हे जे नागरिक, जे सर्वसामान्य नागरिक आहे हे म्हणतात की साधं मास्क द्या, मग त्यांना त्यावेळेस कुठल्या पद्धतीचं मास्क देता आणि मग त्याची किंमत काय?
3 प्लायवाला मास्क आहे, त्याची किंमत आता 4 रुपये ठरलेली आहे, तर तेच देतो आम्ही. जनरली तेच वापरलं जातं.
बरं, FDA ने सगळ्या मेडिकलला सांगितलं की बोर्ड लावा तुम्ही याच्या संदर्भात, ते आहे आपल्याकडे?
हो, बोर्ड मास्कचं ना, हो मास्कचं बोर्ड वगैरे लागून आहे इथं, इथंही आहे, हे इथंही आहे समोर.
हां, नाही, दराच्या संदर्भात त्याचे जे रेट आहे, रेट हां,
सॉरी, दरचं बोर्ड नाही लावून आहे, पण त्याच्यावर जे किंमत आहे त्याच किंमतीने आम्ही विकून राहिलो.
एकंदरीत आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की जी मास्कची जी विक्री आहे, शासनानं जे दर ठरवून दिलेला आहे त्याच दरात विक्री आम्ही करतो अशा प्रकारचे या जे दुकान मालक आहे यांनी आपल्याला सांगितलं. मात्र एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली की यवतमाळ शहरात बरेच औषधीचे दुकानं असे आहे की FDA ने जे बोर्ड लावायला सांगितलं तशा प्रकारचे लावलेले या ठिकाणी दिसत नाही आहे. म्हणजे FDA एकंदरीत जो दराच्या संदर्भात किंवा बोर्डच्या संदर्भात जर दावा एखादा करत असेल तर तो या ठिकाणी पूर्णपणे फुल ठरल्याचं आपल्याला दिसून येत आहे. Bhaskar Mere, News18 Lokmat, Yavatmal.